तुम्ही बघू शकता हे आमचे शोरूममध्ये तुम्ही सॅम्पल सेट बघू शकता. सर्व सॅम्पल या ठिकाणी ठेवलेले आहेत. ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे, मात्र 325 रुपयाला तुम्हाला काठापदराची साडी येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही व्हेरायटी बघू शकता, पूर्ण ऑर्गेन्झामध्ये देखील तुम्हाला भरपूर माल या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही साडी बघू शकता, पूर्ण नेचर प्रिंट दिलेली आहे, याच्यावरती फ्लावर प्रिंट दिलेली ऑर्गेन्झामध्ये. मात्र ही साडी तुम्हाला असणार आहे 450 रुपयापासून. तर तुम्हाला मी आणखीन व्हेरायटी दाखवणार आहे या ठिकाणी. तुम्ही साड्या बघू शकता, आताच भरपूर या ठिकाणी शॉपिंग लोकांनी केलेली आहे. 170 रुपयाला तुम्हाला मात्र या ठिकाणी येणार आहे. बघू शकता 170 रुपयाला तुम्हाला व्हेरायटी. बॉक्स पॅकमध्ये सुद्धा तुम्हाला 185 रुपयाला येणार आहे. बघा किती आर्टिकल, किती सुंदर सुंदर आर्टिकल आहे. फक्त 75 रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. ही साडी बघा तुम्ही, फक्त 75 रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॉटनमध्ये देखील साड्या मिळणार आहेत. कॉटनमध्ये पण भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे. किती
वाओ, इसमें हमारे पास और कलर्स है।
आपको कलर्स भी बहुत सारे मिलेंगे, बहुत सारे डिझाईन भी मिळेंगे. बघा किती सुंदर कलर दिलेला आहे या ठिकाणी.
वाओ,
भरपूर सुंदर युनिक कलर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. कोणाला 100 पीस पाहिजे, 200 पीस पाहिजे, ते देखील या ठिकाणी तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला काटापदराच्या साड्या आज तुम्हाला दाखवणार आहे मी या ठिकाणी. तुम्ही सिरोस्की वर्कमध्ये काटापदराची साडी तुम्ही बघू शकता, किती सुंदर साडी दिलेली बघा, बघू शकता किती सुंदर साडी आहे. काटापदराची साडी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघू शकता साडी बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी कॉटन बेस मध्ये साडी बघू शकता. सुंदर साड्या होणार आहे, एकदम सॉफ्ट साडी तुम्हाला येणार आहे, एकदम सॉफ्ट, एकदम मक्खन सारखी साडी आहे. फक्त आणि फक्त 950 रुपयाला तुम्हाला आर्टिकल असणार आहे, फक्त 950 रुपये. तुम्ही साडी बघू शकता, फक्त 950 रुपये. काटापदरामध्ये एकदम सॉफ्ट असणार आहे तुम्हाला. साड्यांची व्हेरायटी भरपूर तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. तुम्ही व्हेरायटी बघू शकता. आज संपूर्ण व्हेरायटी मी आज कव्हर करणार आहे तुमच्यासाठी. काटापदराच्या साड्या, भरपूर काटपदराच्या साड्या आज तुमच्या समोर कव्हर होणार आहेत. बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे, एकदम सॉफ्ट आर्टिकल आहे.
बहुत सुंदर है।
फक्त 520 रुपयाला तुम्हाला येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता तुम्ही. बॉर्डर बघू शकता किती रिच बॉर्डर या ठिकाणी दिलेली आहे. 520 रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता किती सुंदर आर्टिकल आहे. हा पण आर्टिकल तुम्हाला फक्त 520 रुपयाला येणार आहे. काठपदरमध्ये तुम्हाला फक्त 520 रुपये. हल्ली लग्न सराईचा सीझन चालू आहे. लग्नाचा बस्ता कुठं बांधायचा भरपूर लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो. तर वहिनी साहेबमध्ये येऊन तुम्ही तुमच्या लग्नाचा बस्ता बांधू शकता आणि तुमचे भरपूर पैसे वाचू शकता. वहिनी साहेब हे एक दुकान नसून डायरेक्ट गोडाऊन आहे. गोडाऊन मधून तुम्हाला माल भेटणार आहे. या ठिकाणी 3600 रुपयाची साडी तुम्हाला 1850 रुपयाला येणार आहे.
Buy one get one free. 3600ची साडी आहे, 3600ला 2 साड्या येतील तुम्हाला. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा आर्टिकल किती सुंदर आर्टिकल आहे बघा, भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा किती सुंदर आर्टिकल आहे. भरपूर जण याची स्क्रीनशॉट घेऊन प्राइस विचारतात, तर ही 2-2.5 हजाराची साडी आहे, इथे तुम्हाला मात्र 1100 रुपयाला येणार आहे. 1100 रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे. आणि त्याचबरोबर इथं फोन देखील आला आहे रोहितचा. बघा तुम्ही सिरोस्की मध्ये बघू शकता किती सुंदर आर्टिकल आहे. काठापदराच्या साड्या आज पूर्ण स्टॉक तुम्हाला आज कव्हर करणार या ठिकाणी. मार्केटमध्ये 2-2.5 हजारला मिळणारी साडी आहे ही, इथे फक्त तुम्हाला 1200 रुपयाला मिळणार आहे, फक्त 1200 रुपये. बघू शकता तुम्ही आर्टिकल किती सुंदर सुंदर आर्टिकल दिलेले. पैठणीमध्ये बघू शकता, जर तुम्हाला पैठणी हवी आहे मात्र 450 रुपयापासून पैठणीची सुरुवात आमच्याकडे होते. तुम्ही आतमध्ये बुट्टी बघू शकता, पूर्ण मोराची बुट्टी केलेली आहे आणि बॉर्डरवरती पण पूर्ण तुम्हाला मोर या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. पैठणीमध्ये बघा भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. एवढी मस्त साडी आहे ना ही, आणि हिचा रेट ऐकून ना तुम्हाला आश्चर्यचकित तुम्ही होणार आहे. खरंच या रेटमध्ये ही साडी मिळणार आहे का? एकदम सॉफ्ट मध्ये तुम्हाला साडी येणार आहे. साडी बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट आहे. हिचा पूर्ण पदर बघा, मी तुम्हाला पदर पण दाखवतो. बघा पूर्ण भरलेला पदर येणार आहे, फक्त 550 रुपये. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही येऊ शकता या ठिकाणी, फक्त 550 रुपयामध्ये येणार आहे. स्क्रीनवरती नंबर चालू आहे, जर तुम्हाला काही मागवायचं असेल किंवा इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरमध्ये तुम्ही येऊ शकता या ठिकाणी कॉल करून. बघा साडी किती सुंदर आर्टिकल आहे बघा,
भरपूर कलर आहे.
भरपूर कलर मिळतील तुम्हाला, कलरमध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळतील, कलर मिळतील. 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात होते आमच्याकडे, तर तुम्हाला तब्बल 30,000 रुपये, 30,000 पर्यंत तुम्हाला साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. साडीमध्ये तुम्ही बघू शकता, आज मी तुम्हाला हे सर्व कस्टमरनी खोललेल्या साड्या आहेत, तुमच्यासाठी मी काय वेगळं काय आर्टिकल आणून दाखवत नाहीये. हे डायरेक्ट कस्टमरनी खोललेल्या ज्या साड्या आहेत त्याच तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. प्रत्येक साडीची व्हेरायटी वेगळी आहे माझ्या हातामध्ये येणारी प्रत्येक साडीची व्हेरायटी वेगळी. बघा तुम्ही बॉक्स पॅकमध्ये आर्टिकल बघू शकता, बॉक्स पॅकमध्ये किती सुंदर आर्टिकल आहे बघा. बघा परत तुम्हाला अशा व्हाईट बॉक्समध्ये आर्टिकल येणार आहे. पेशवाई आहे, पेशवाई साडीला बोलतात. पेशवाई जर कोणाला प्रश्न पडत तर पेशवाई बघा किती सुंदर साडी आहे पेशवाई.
आप मुझे शिवशाही साड़ी दिखा सकते हो?
शिवशाही भेटेल तुम्हाला साड्या आमच्याकडे, पेशवाई भेटेल, पैठणी भेटेल, सर्व साड्या तुम्हाला आज दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत तुम्ही राहा या ठिकाणी. मार्केटमध्ये याची किंमत कमीत कमी किमान 1700-1800 रुपयाला मिळते. या ठिकाणी फक्त तुम्हाला 900 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे, पेशवाई 900 रुपयाला. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता. कापड एकदम सॉफ्ट राहणार आहे, चांगल्या क्वालिटीचं आणि उत्तम कापड जर तुम्हाला हवं असेल तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्ही येऊन या ठिकाणी परचेस करू शकता. चांगल्या क्वालिटीच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा किती सुंदर आर्टिकल आहे पैठणीमध्ये. तुम्ही याच्यावरती बुट्टी बघू शकता, मोराची किती सुंदर या ठिकाणी केलेली आहे, पूर्ण जरी वर्क आहे याच्यावरती. आणखीन एक नवीन आर्टिकल तुमच्या समोर मी दाखवतोय आता बघा, एकदम सॉफ्ट असणार आहे, बघू शकता. इथे तुम्हाला आईंची साडी, ताईंची साडी, मावशीची साडी, आजींची साडी, सगळ्यांच्या साड्या या ठिकाणी भेटणार आहे. लग्नाचा बस्ता बांधायचा असला तरी तुम्हाला या ठिकाणी उत्तमरित्या साड्या सर्व ओपन करून दाखवल्या जातील आणि त्या साड्या तुम्हाला जर आवडीत असतील तर वेअर करून सुद्धा या ठिकाणी दाखवल्या जातील. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. साड्यांची व्हेरायटी बघा,
खूपच छान आहे.
सुंदर सुंदर अतिसुंदर साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत बघायला. आज पूर्ण डोंगर होते माझ्या समोर सॅम्पल दाखवून दाखवून, तरी देखील काही सॅम्पल संपणार नाही आहेत. फक्त काठपदरचे सॅम्पल आहेत. पूर्ण शोरूमची व्हिजिट अजून बाकी आहे, तुम्हाला हळूहळू दाखवणार आहे मी या ठिकाणी. जे माझ्या हातामध्ये ज्या साड्या येत आहेत बघा, किती सुंदर साड्या आहेत. चला तर आता आपण तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात आहे. या ठिकाणी हे माझ्या मागे तुम्ही काठपदरच्या सर्व रॅक बघू शकता. सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. साखरपुड्यासाठी तुम्हाला पैठणी पाहिजे, साखरपुड्यासाठी पैठणी या आणि घेऊन जा. किती सुंदर ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये दिलेलं आहे, ग्रीनला रेड कॉम्बिनेशन दिलेलं आहे. बांबू सिल्क मध्ये देखील आर्टिकल तुम्हाला मिळणार आहे. बांबू सिल्क म्हणजे सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. पूर्ण भारतामध्ये कुठेही मिळणारे जे या साड्या आहेत या ठिकाणी तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. वहिनी साहेब होलसेल साड्यांचं शॉप नसून हे गोडाऊन आहे. डायरेक्ट तुम्हाला गोडाऊन मधून माल या ठिकाणी भेटणार आहे. फटाफट व्हिडिओच्या मागे आम्ही एक स्क्रीनशॉट घ्या, आमच्या नंबरवरती तुम्ही हाय करा, आम्ही तुम्हाला ॲड्रेस पाठवू, आमच्या इंस्टाग्रामची लिंक पाठवू, जेणेकरून तुम्हाला समजेल की आमच्याकडे कुठल्या व्हेरायटी या ठिकाणी आहेत, कुठली लोक येऊन काय काय परचेस करतात या ठिकाणी. जर तुम्ही भिवंडीमध्ये राहत असाल तर वहिनी साहेबला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला सिंगल पीस पण होलसेल रेटमध्येच मिळणार आहे या ठिकाणी. साड्या दाखवू शकता तुम्ही, बांबू सिल्कमध्ये किती आर्टिकल या ठिकाणी तुम्ही दाखवा. बघा फॅन्सी आर्टिकल आता तुमच्या समोर मी आणतोय. फॅन्सी आर्टिकल बघू शकता, फॅन्सी आर्टिकल भरपूर, म्हणजे हे काय मी ठेवलेलं नाहीये, हे तुम्हाला मी डायरेक्ट दाखवतो या ठिकाणी. फॅन्सी आर्टिकल बघू शकता तुम्ही, हे सगळे तुम्हाला फॅन्सी आर्टिकल आहेत. सगळे कस्टमरनी काढलेल्या साड्या आहेत या सगळ्या साड्या. ब्लॅकमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल, सॉरी ब्लॅकमध्ये नाही, दुसराच कलर आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहेत.
ब्ल्यू.
सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळतील. बघा, बघू शकता साडी
ओ वाव, खूपच छान आहे.
किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे, एकदम सॉफ्ट मध्ये आहे, सिरॉस्की केलेली याच्यावरती तुम्ही बुट्टी बघू शकता, पिकॉकची मोराची डिझाईन केलेली हँडची साडी. मार्केटमध्ये 5000 6000 रुपयाला साडी मिळते, आपल्याकडे मात्र 2300 रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे. तुम्ही वेअर करून सुद्धा या ठिकाणी बघू शकता. हा आमचा फॅन्सी सेक्शन आहे. फॅन्सी सेक्शन मधल्या साड्या आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही फॅन्सी सेक्शन मधल्या साड्या बघू शकता. बघा किती सुंदर साडी आहे.
देखिए फॅन्सी सेक्शन मध्ये भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत फॅन्सी सेक्शन मध्ये. त्याचबरोबर साड्या बघा तुम्ही, आज वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये सर्व साड्या कव्हर करणार आहे तुमच्या समोर. या ठिकाणी तुम्ही साड्या बघू शकता फॅन्सी मध्ये. हा पण पूर्ण रॅक फॅन्सीचा रॅक आहे. तुम्हाला मात्र 1000 रुपयापासून फॅन्सी साड्यांची सुरुवात होते, तर तुम्हाला 3000. किती सॉफ्ट कपडा आहे बघा, साडी बघू शकता. फॅन्सी साड्यांचं असं असतं की घातल्याशिवाय कळत नाही. जर कोणी जवळपास राहत असेल किंवा लग्नाचा बस्ता बांधण्याचा विचार करत असेल तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये व्हिजिट करा आणि तुमचा लग्नाचा बस्ता इथेच येऊन बांधा. जर तुमच्या जवळपास जर कुणाला बांधायचा असेल बस्ता तर तुम्ही या ठिकाणी येऊन त्यांना सजेस्ट करू शकता. चला तर मी तुम्हाला आणखीन ट्रेंडिंग आर्टिकल आमचे दाखवणार आहे या ठिकाणी. बघा या ठिकाणी साडी बघू शकता तुम्ही, फक्त 275 रुपये. साडी बघा किती सुंदर, एकदम सॉफ्ट साड़ी है.
इस साड़ी का नाम क्या है?
ये काटपदर में आता है, साउथ सिल्क का साड़ी है, काटपदर में आता है साड़ी.
अच्छा,
और ये ब्रॉकेट का साड़ी है.
हमें अगर होलसेल में बहुत सारा स्टॉक चाहिए तो क्या हमें अवेलेबल मिलेगा यहाँ पे?
आपको बेचने के लिए भी बहुत सारा माल यहाँ पे मिलने वाला है, वो भी होलसेल प्राइस में मिलेगा. बहुत सारे लेडीज लोग यहाँ पे आती है, शॉपिंग करती है बेचने के लिए. देखिए आप, तो चलिए अभी मैं आपको लेके चलता हूँ, आप पूरा ओवरव्यू दिखा दीजिए इस तरफ से कि कितना बड़ा हमारा ये शोरूम है.
शुक्रिया।
पूरा वीडियो तो कैप्चर नहीं कर सकते आपके लिए. साड़ी देखिए कितना खूबसूरत साड़ी है, पिंक में, गुलाबी साड़ी, पिंक में इतना खूबसूरत साड़ी.
गुलाबी साड़ी।
ये इसका रेंज नहीं पता मेरे को, 300-400 रुपए तक रहेगा ये भी साड़ी आपको.
अच्छा, तो हमारे पास 300 से लेके 400 वाली साड़ियाँ भी अवेलेबल है।
75 से लेके 3000 30,000 तक अपने पास साड़ियाँ अवेलेबल है. नौवारी, दसवारी, बारहवारी, इरकल्स. देखिए मार्केट में 2000 3000 में आराम से बिकने वाली साड़ी है, यहाँ पे सिर्फ 1300 रुपये में मिले आपको, सिर्फ 1300 रुपये.
वाओ,
ये देखिए प्रिंटेड में 145 रुपये आज की नौवारी,
अरे वाह,
145 रुपये. स्क्रीनशॉट लेके यहाँ पे आ सकते हो आप. देखिए नौवारी, दसवारी, बारहवारी, शादी में लगने वाले सारे आर्टिकल आपको यहाँ पे मिलने वाले होलसेल रेट में. साड्या बघू शकता तुम्ही किती सुंदर साड्या आहेत या ठिकाणी. माल डायरेक्ट गोडाऊन मधून तुम्ही परचेस करतायत बघा. आता मी तुम्हाला आमच्या सगळ्यात युनिक कलेक्शन तुम्हाला दाखवणार या ठिकाणी. सर्वात युनिक कलेक्शन म्हणजे एक एक साडी ही भरपूर खूप छान साड्या या ठिकाणी आहेत बघा. किती सुंदर आर्टिकल आहे, बघता क्षणी तुम्हाला आवडेल.
थोड़ा दूर से कैमरा, हाँ बस अभी दिख रहा है ना पूरा, बघू शकता तुम्ही।
बहुत सुंदर है। यस। वाह, इसकी बॉर्डर तो बहुत ही ज़्यादा सुंदर है।
पूरी गोल्डन की जरी वर्क किया हुआ साड़ी है। अभी आपको मैं कॉटन में दिखा रहा हूँ, आप बाहर आपको कॉटन बोल के बेचते, देखिए कितना सॉफ्ट कॉटन है। साड़ी दिखाइए आप, सॉफ्ट कॉटन में आपको आएगा। देखिए कलेक्शन देखिए, अभी हम आपको बहुत यूनिक कलेक्शन दिखाने वाले हैं। देखिए कितना खूबसूरत कलेक्शन है, देखिए कितना सॉफ्ट कपड़ा है, एकदम मक्खन की जैसा डिजिटल प्रिंट में आपको आएगा, एकदम लाइट वेट। आपके सामने आज ना बहुत आर्टिकल मैं कवर करने वाला हूँ। देखिए आप आर्टिकल देखिए और खुश हो जाइए।
मतलब हमें जैसी भी पसंदीदा साड़ी चाहिए, हमें यहाँ आकर सब पसंदीदा साड़ियाँ मिल सकती है।
सारी वेराइटी, सारी क्वालिटी का साड़ी सारे रेट में आपको यहाँ पे अवेलेबल हो जाएगा। इसलिए तो बोलता हूँ डायरेक्ट गोडाउन से माल खरीदिए और ढेर सारा पैसा अपना बचाइए। अभी रात का समय चालू है, रेडीमेड नौवारी भी आपको मिलेगा वेलवेट में। देखिए इस तरीके से रेडीमेड नौवारी रहता है वेलवेट में, आपको स्टिच करने का जरूरत नहीं, डायरेक्ट रेडी आप पहन सकते हो। अभी हम आए हैं हमारे VIP section में। यहाँ पे जो इथे जो लग्नामध्ये जो स्टेजवरती जी मंडळी असतात त्या मंडळींसाठी या ठिकाणी साड्या मिळतात। लग्नाचा शालू असू द्या, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही, त्याचबरोबर साऊथ सिल्क डिझायनर साड्या, सगळ्याच साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत। तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता या ठिकाणी लग्नाचा शालू, जे लग्नामध्ये ब्राईड असते नवरी, नवरी अशा प्रकारच्या शालू वेअर करते।
वाह,
शालूचे तुम्ही सॅम्पल बघू शकता, फक्त हे सगळे सॅम्पल ठेवलेले आहेत, गोडाऊन मध्ये माल भरपूर आहे। बघू शकता किती सुंदर सुंदर शालू आहेत।
किसी भी फंक्शन के लिए हम इसको पहन सकते हैं।
त्याचबरोबर या कुठल्या बी फंक्शन साठी तुम्ही या ठिकाणी साड्या घालू शकता। बघा किती सुंदर साडी आहे, मल्टी कलर मध्ये साडी भेटणार तुम्हाला। ही साड्यांची व्हेरायटी भरपूर आहे, क्वालिटी भरपूर आहे, क्वांटिटी भरपूर आहे आणि तुम्हाला माल डायरेक्ट गोडाऊन मधून भेटणार आहे। बघा, जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करून आमच्या इंस्टाग्रामची लिंक मागून घ्या, तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी पण सोपं जाईल। तुम्ही साड्या बघू शकता, हे सगळे सॅम्पल नवरीचे शालू आहेत सर्व। कमीत कमी 100 ऑप्शन आहेत त्यांना, 100 प्लस ऑप्शन नवरीसाठी आहे चॉईस करण्यासाठी। बघू शकता
इसका मतलब हम यहाँ पे किसी भी फंक्शन के लिए या किसी भी त्योहार के लिए और बस्ता करने के लिए स्पेशली आ सकते हैं.
या बस्ता ज़्यादा करके ज़्यादा लोग ये भी इस तरह इसलिए आते हैं कि बल्क में जो शॉपिंग होती है कि शादी में देने लेने के लिए साड़ियाँ, आजी की साड़ी, मम्मी की साड़ी, दीदी की साड़ी, सारी साड़ी आपको यहाँ पे मिलेगी. बाकायदा आपको पहना के दिखाया जाएगा और एकदम मन को अच्छा लगे इस तरीके से यहाँ पे सर्विस भी दी जाती है.
मतलब रिटर्न जाना तो हो ही नहीं सकता है.
देखिए साड़ी, एक बार वहिनी साहेब में आएंगे तो बार बार आएंगे. देखिए किती सुंदर साडी आहे बघा पैठणीमध्ये.
खूपच छान, खूपच छान. यहाँ पे छोटी से छोटी चीजें बहुत ही सुंदर है.
तुम्ही आमचा डिझायनर कलेक्शन बघू शकता. या ठिकाणी डिझायनर कलेक्शन हे सर्व आर्टिकल तर दाखवू शकत नाहीये, पण तरी देखील जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा आर्टिकल.
वाओ.
मार्केट में 8,000 9,000 की साड़ी है, यहाँ पे सिर्फ 5,000 में आपको मिलेगी. ठीक,
और हमारे पास इसमें सारे शेड्स भी अवेलेबल है.
या आपको सभी सीट्स में मिलेगा, कलर भी आपको सारे कलर मिलेंगे इसके अंदर. गोल्डन में देखिए specially,
Wow. Guest as a guest अगर आप रिसेप्शन पे जा रहे हो तो ये ज़रूर पहनिए.
ये मार्केट में 8,000 9,000 10,000 में साड़ी बिकती है. इसका कोई रेट ओपन नहीं होता है. इसके लिए कौन से भी प्राइस में बिकती है, यहाँ पे आपको मिलेगी सिर्फ 5,000 में. स्क्रीनशॉट लेके भी आप आ सकते हो और ये बक्से के साथ ही ले जा सकते हो.
बहुत सुंदर है,
बहुत सुंदर है. यहाँ पे साउथ सिल्क के मतलब साउथ पैटर्न सारे के सारे रखे हुए हैं, आप देख सकते हो. साउथ पैटर्न में कुछ 2-3 आइटम आपको दिखाने वाला हूँ मैं. देखिए साउथ पैटर्न में आपको एज it is sari ऐसे आएंगी.
बहुत सुंदर. तो आगे बढ़ते हैं हम.
देखिए आपको सैंपल देखिए कितना खूबसूरत है.
और इसका कलर बहुत ही ज़्यादा खूबसूरत है, जामुनी कलर,
इंग्लिश में क्या बोलते हैं इसको पता नहीं मेरे को, पर्पल कलर.
पर्पल कलर.
थोड़ा मेरा इंग्लिश कम है, थोड़ा समझ लो.
वाओ, मतलब एक से एक प्रिंटिंग और एक से एक कलर्स और एक से एक मटेरियल यहाँ पे अवेलेबल है.
देखिए इसको मुनिया प्रिंट में ये साड़ी है, मुनिया प्रिंट में, हाँ सॉफ्ट में आएगा आपको ये साड़ी.
मुनिया प्रिंट, ओके,
साड़ी का आप स्टॉक दिखा सकते हैं, थोड़ा कैमरा दूर लेके जाके दिखाइए कितने ज़्यादा सैंपल सेट्स यहाँ पे अवेलेबल है कस्टमर्स के लिए.
बहुत ही सुंदर है. जी जी ज़रूर. और हमारे पास यहाँ पे ब्लाउज पीसेस भी अवेलेबल है जो रेडीमेड है.
या ब्लाउज पीस भी अवेलेबल है, आप ये देख सकते हैं. ये देखिए कितना खूबसूरत यहाँ पे आर्टिकल दिया हुआ है, सिर्फ 4,000 रुपया,
अति सुंदर.
4,000 रुपया. देखिए 5,000 रुपया.
आप साड़ियाँ देख सकते हैं कितना ज़्यादा स्टॉक यहाँ पे रखा हुआ है। पैठनी हल्दी के लिए आपको चाहिए तो मिल जाएगी हल्दी के लिए पैठनी। देखिए पैठनी में वैरायटी देखिए, पूरा पिकॉक का डिजाइन किया हुआ है। यांची सुरुवात या ठिकाणी होते तुम्हाला 1350 रुपयापासून सायडरचा लेहंगा चालू होतो। या ठिकाणी तुम्ही लेहंगा बघू शकता। त्याचबरोबर तुम्हाला फॅन्सी आर्टिकल पाहिजे, पार्टी वेअर कलेक्शन हवा असेल, पार्टी वेअर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटेल। बघा तुम्ही किती सुंदर साडी दिलेली आहे।
खूपच छान। और हमारे पास इसमें सारे कलर्स अवेलेबल है।
हाँ, सारे कलर्स आपको मिलेंगे। ये देखिए यहाँ पे साइडर का पूरा लहंगा है। हाँ, शादी में सबसे इम्पोर्टेंट चीज होती है जो है लहंगा। लहंगे के ऑप्शंस भी आपको यहाँ पे बहुत सारे मिलने वाले हैं। आप यहाँ पे दिखा दीजिए, पूरा रैक भर के यहाँ पे आपको लहंगे मिलने वाले, ब्राइडल के लहंगे। जिसके घर में भी शादी रहेगा या फिर शादी की शॉपिंग करनी है या फिर बचत गट रहेगा, महिला मंडल रहेगा, उनके घर पे शॉपिंग करनी है तो एक बार Vahinishaeb wholesale saree के गोडाउन में जरूर विजिट कीजिए। स्क्रीन पे हमारे नंबर चल रहे। हमारा एड्रेस है Vahinishaeb wholesale saree का godown, opposite Parsik bank, Narpoli petrol pump के बाजू में, वजन कांटे के बाजू में, भिवंडी। स्क्रीन पे नंबर चल रहे, व्हाट्सएप पे हाई कीजिए, लोकेशन एड्रेस मंगा के आप यहाँ पे विजिट कीजिए और आप अपने शादी का बस्ता यहाँ पे नक्की बांधा। Thank you.
Welcome.